नमस्कार, मी शेतकरी राजेंद्र विक्रमगिर गोसावी, राहणार खरवड, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार. कृषी दुकान त्यांच्याकडनं ते म्हणे बियाणं चांगलं आहे, सीड्स आहे, याला काही तोड नाही. त्यांच्या मूळप्रमाणे त्यांनी 3000चं दाम आम्ही घेतलेलं आहे. आणि बघा तुम्ही, एकसुद्धा शेंग लागलेली नाही. लागले, शेंगा लागल्या आहेत पण भरली गेली नाही. बाजरीच्या दानासारखे कुठं कुठं लागलेले आहेत. एवढा पावसाळा असून. आणि दुसऱ्या आमच्याकडे सीड्स आहेत ते लोकांचं बघितलं, कृषी अधिकारी आले, त्यांनी सांगितलं की बुवा बरोबर आहे तुमचं म्हणणं, कारण या वाणमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, असं ते आम्हाला कबूल करून गेले आणि आम्हाला दिसले. त्यांचा फोटो घेतला, आमच्यासमोर आले, आमच्या शेतात आले. बरं, त्यांना सांगितलं ह्याच क्वालिटीचं सोयाबीन तुम्हाला अजून शहादा तालुक्यात आमचं जवळ गाव आहे करणखेडा, तिथं अजून चला तुम्ही अर्धा तास, तुम्हाला लगेच तिथं दाखवतो. त्यांनाही तोच प्रॉब्लेम तिथं दिसून आला. आणि दुसरे सीड्स आहेत 332, 301, कुठलं काही काही ते, तर त्यांना चांगला भरघोस लाग आहे, कमीत कमी 7-8 ॲव्हरेज बसणार आहे. मला तर एकरी एकसुद्धा बसणार नाही, ॲव्हरेस्टरचंही दाम निघणार नाही, शेत तयार करायचंही दाम निघणार नाही. मी आता चिंतेत पडलेलो आहे, मी काय करावं? बस, आता काहीतरी आम्हाला कारवाई करायची आहे.